नाशिक जिल्ह्यातील कोटमगाव इथे श्रीमद महावाक्य निर्वचन थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन सोहळा होणार आहे. तेवीस फेब्रुवारीला या सोहळ्यास प्रारंभ होणार असून सलग सव्वा महिन्याच्या कालावधीत धार्मिक वाचन आणि प्रवचने पार पडतील. जाखोरी रोड, कोटमगाव इथे प्रकाश घुगे यांच्या शेतावर हा सोहळा संपन्न होत आहे. त्यासाठी प्रवचन कक्ष, साधू संतांसाठी निवास तसंच भक्तगणांसाठी भोजन व्यवस्था अंतिम टप्प्यात आली आहे. सभास्थळी भव्य मंडप उभारण्यात आला असून श्रीकृष्णाची आकर्षक मूर्ती या सोहळ्याचं प्रमुख आकर्षण ठरणार आहे.
या कोटमगाव येथे श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा थोरले प्रकरण अंतर्गत दृष्टांत प्रवचन आपल्या नाशिकचे निवासी महंत श्री पुजदेकर बाबा यांच्या उपस्थितीमध्ये हा पोथी समारंभ संपन्न होत आहे. गेल्या महिनाभरापासून या समारंभाची तयारी चालू आहे. या समारंभामध्ये साधारण संपूर्ण महाराष्ट्रभरातून किंबहुना इतरही राज्यातून महानुभाव पंथाचे साधू संत या ठिकाणी एक महिना निवासी येणार आहे. एक महिना इथं निवासी राहणार असल्यामुळे त्यांची महिनाभर राहण्याची, खाण्यापिण्याची आणि आरोग्याची संपूर्ण काळजी ही आमच्या समितीला घ्यावा लागणार आहे. हा कार्यक्रम तसा जर बघितला तर महाराष्ट्रभर पोथीचे कार्यक्रम होत असतात, परंतु नाशिकमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून एकत्र साधू आणून तीस दिवसाचा पोथीचा कार्यक्रम हा पहिल्यांदाच होत आहे. अनेक वेळा या ठिकाणी मानव पंथाचे कार्यक्रम चालू असतात. कुठल्या ना कुठल्या आश्रमाचीही एक एक पोथी दरवर्षी इथं होत असते, परंतु जो नाशिकचा महानुभाव पंथाचं संत संमेलन दोन वर्षापूर्वी संपन्न झालं, त्यानंतर सगळ्यात मोठा कार्यक्रम हा इथं होत आहे. नाशिक रोडपासून पाच किलोमीटर अंतरावरती कोटमगाव हे एक गाव आहे. हे माझं स्वतःचं जन्मगाव आहे. या कोटमगावमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचा आयोजक मी स्वतः प्रकाश दत्तू घुगे, मी स्वतः आयोजक आहे आणि मला साथ देणारे, ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झगडणारे आमचे महंत श्री मराठे बाबा असतील, प्रवीण राजदादा शेवलीकर असतील, संदीप दादा मराठे असतील, वालेराज बाबा असतील, या सगळ्या बाबा लोकांच्या आशीर्वादाने यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून सर्वच मानव पंथाच्या आश्रमातून संत महंत इथं येणार आहे.
कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रकाश घुगे, संचालक व्ही एन नाईक शिक्षण संस्था तसंच श्रीकृष्ण बाबा मराठे आदी या सोहळ्यासाठी परिश्रम घेत आहेत. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.